नमस्कार, आपण पाहताय Sangli News. कारखान्याची तब्बल 3.75 कोटींची फसवणूक, 32 ठगांवर गुन्हा दाखल. खानापूर तालुक्यातील नागेवाडी येथील Bharti sugars fuels private limited या साखर कारखान्याची तब्बल 32 जणांनी 3.75 कोटी रुपयांची फसवणूक केली आहे. या फसवणुकीबद्दल कारखान्याचे शेती अधिकारी संजय मोहिते यांनी विटा पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद केला. याविषयी अधिक माहिती घेतली असता नागेवाडीतील महेंद्र लाड यांच्या खाजगी Bharti sugars fuels private limited या साखर कारखान्यात गेल्या 2 वर्षांपासून बीड, सोलापूर, धाराशिव, वाशिम, नाशिक, पुणे आणि सांगली जिल्ह्यातील विविध भागातून कारखान्यास ऊस वाहतुकीसाठी वाहने आणि कामगार देतो असे सांगून या 32 आरोपींनी स्वतःच्या बँक खात्यांवर व रोख स्वरूपात तब्बल 3,81,55,200 रुपयांची फसवणूक केली आहे. सांगली जिल्ह्यातील गोरखनाथ इराप्पा गोपने, सुखदेव कृष्णा करे, रामू अप्पाराय बळूर, दामाजी बिराप्पा कोळेकर, बाळू अमोकसिद्ध माने, बबन हनुमंत कोळेकर, पाटलू बाबू तांबे, संभाजी तायप्पा गडदे, अरुण जयराम लोहार, आकाश प्रकाश बळूर, कृष्णात शशिकांत पाटील, प्रवीण भानुदास पाटील, अक्षय बजरंग पाटील, दुर्योधन श्यामराव सावंत तसेच बीड जिल्ह्यातील चंद्रकांत रेखू राठोड, यादव गिन्यानदेव चव्हाण, गहिनीनाथ रावसाहेब नागरगोजे, रानू मर्णिक डोंगरे, सोलापूर जिल्ह्यातील शाहरुख रसूल मुढे, भाग्यश्री संजय कबाडे, हनुमंत सुरेश सरडे, विक्रम अर्जुन ढावरे, हनुमंत मल्हारी फलफले, गजानन रमेश कुंभार, धाराशिव जिल्ह्यातील नामदेव पुंडलिक भोरे, बालाजी श्रीकांत करळे, लक्ष्मण सौदागर गोरे तसेच वाशिम जिल्ह्यातून प्रेमसिंग केशव चव्हाण, नाशिक जिल्ह्यामधील एकनाथ जेमा राठोड, बाळू सूर्यभान मोरे, हरिभाऊ अंबादास दाभाडे, पुणे जिल्ह्यातून अवधूत सर्जेराव पाटील या सर्व आरोपींनी वेळोवेळी भारती शुगर्सचे पैसे घेऊन फसवणूक केली. या सर्व आरोपींनी भारती शुगर्स कारखान्याचा विश्वास संपादन करून या ठगांनी कारखान्याला चुना लावला. दिनांक 23/6/2023 पासून आज अखेर नागेवाडी कारखान्यात येऊन आम्ही वाहन व कामगार पुरवू शकतो असे म्हणत कारखान्याकडून पैसे उकळले आहेत. परंतु आज अखेर कोणतेही वाहन आणि कामगार न पुरवल्याने शेती अधिकारी संजय मोहिते यांना कारखान्याची फसवणूक झाल्याचे लक्षात आल्याने त्यांनी याबाबत गुन्हा नोंद करण्यासाठी विटा उपविभागीय पोलीस अधिकारी यांना अर्ज केला. त्यावर विटा उपविभागीय पोलीस अधिकारी यांनी हा गुन्हा दाखल करण्याची परवानगी दिली आहे. झालेल्या फसवणुकीने सांगली जिल्ह्यात मात्र मोठी खळबळ उडाली आहे. या घटनेचा अधिकचा तपास पोलीस उपनिरीक्षक शेंडकर करीत आहेत. सांगली न्यूजसाठी विद्याधर कुलकर्णी, विटा.